नवी मुंबईचे लोकनेते आमदार गणेशजी नाईक आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या संयुक्त विद्यमाने कोपरखैरणे या ठिकाणी namochashak 2024चे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये फुटबॉल, कॅरम, बुद्धिबळ यांसारख्या क्रीडा स्पर्धा अंतर्भूत होत्या. सदर स्पर्धेला माजी महापौर तथा भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सागर नाईक यांनी भेट दिली आणि खेळाडूंचा उत्साह वाढवला.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई भारतीय जनता पार्टी आणि नवी मुंबई भारतीय युवा मोर्चा या ठिकाणी नमो चषकच्या माध्यमातून शहरातील सर्व युवकांना खेळाच्या माध्यमातून एक करण्याचा प्रयत्न आणि खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन मिळवण्यासाठी नमो चषक अतिशय भव्य आणि मोठ्या स्वरूपाचं आयोजन महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी होत आहे. विधानसभा स्तरावरून मग जिल्हा स्तरावर आणि मग राज्य स्तरावर अशा तीन स्तरावरती या स्पर्धा होणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपले खेळाडू या तिन्ही लेवलपर्यंत पोहोचावे अशी आपली आशा आहे. विविध खेळाडूंचे स्पर्धा या ठिकाणी आयोजित करून जवळजवळ 1.25 लाखापर्यंत खेळाडूंनी यामध्ये भाग घेतलेला आहे आणि या माध्यमातून खेळाडूंमध्ये, या युवकांमध्ये फिटनेस आणि खेळ याचं महत्त्व मिळवण्यासाठी या चषकाचं अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अतिशय उत्साहाने सर्व खेळाडूंनी भाग घेतलेला आहे. मी नवी मुंबई भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, नवी मुंबई भारतीय जनता पार्टी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारे चांगला अशा नमो चषकचं आयोजन या ठिकाणी केलं. फुटबॉल आहे आणि फुटबॉलमध्ये विविध क्लब्स त्या ठिकाणी खेळत आहेत. जवळजवळ 8 फुटबॉल क्लब्स त्या ठिकाणी आहेत आणि आज चेस आणि कॅरम ही दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि त्यामध्ये देखील भरघोस खेळाडूंनी भाग घेतलेला आहे आणि विविध रस्सी खेळ असो, अनेक खेळ, चित्रभारती असो, अनेक खेळामध्ये त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि ही अतिशय अशी सक्सेस अशी नमो चषक नवी मुंबई जिल्ह्याने आयोजित केली.
याप्रसंगी भाजपचे माजी नगरसेविका ॲडव्होकेट भारती पाटील, केशव म्हात्रे, शंकर मोरे, माथाडी नेते रविकांत पाटील, युवा नेते रॉबन मढवी तसेच भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट साईश आणि अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, कोपरखैरणे, नवी मुंबई.